नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सिद्धिविनायक गणपतीची सविस्तर माहिती, स्थान आणि इतिहास. सिद्धिविनायक मंदिर मुंबईच्या प्रसिद्ध प्रथम मंदिर आहे. ते प्रत्येक भक्तासाठी मनोकामना पूर्ण करणारं म्हणून ओळखलं जातं. हे मंदिर मलाड, मुंबई जवळील प्राचीन काळी उभं केलं गेलं. या गणपतीला सिद्धिविनायक असं म्हणतात, कारण येथे आलेल्या भक्तांच्या अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होते. मूर्तीची वैशिष्ट्ये. गणपती दक्षिणेकडे वळलेले आहेत, जे अत्यंत दुर्मिळ आहे. मूर्तीची भव्यता आणि भक्तांमध्ये श्रद्धा ही या गणपतीची खास ओळख आहे. भक्त मानतात की येथे प्रार्थना, मोदक अर्पण आणि मंत्र जप यामुळं जीवनात यश, सौभाग्य व समृद्धी येते. श्री सिद्धिविनायक गणपतीची कथा. सिद्धिविनायक गणपती हे मुंबईतील अत्यंत प्रसिद्ध गणपती आहेत. भक्त मानतात की हा गणपती मनोकामना पूर्ण करणारे आहेत आणि त्यांच्या दर्शनानं सर्व अडचणी दूर होतात. काही शतकांपूर्वी पालघर जिल्ह्यात एका गजबजलेल्या जंगलात एका भक्ताची चिंता होती. त्याचे जीवन अत्यंत दुःखात गेलं होतं. आर्थिक समस्या, कौटुंबिक अडचणी आणि आरोग्याच्या समस्यांमुळं तो खूप चिंतित होता. त्या भक्तानं ठरवलं की देवतेची खरी परीक्षा घेण्यासाठी तो जंगलात जाऊन तप करेल. अनेक दिवस उपवास, प्रार्थना आणि कठोर तप केलं. त्यावेळी त्याने भगवान गणेशाची मूर्ती वाळूमध्ये तयार केली आणि त्याचे हृदय भक्तीनं भरलं. त्याचे हे भक्तिभाव पाहून गणपती प्रसन्न झाले. त्यांनी भक्ताची चिंता दूर केली, समृद्धी दिली आणि भक्ताचे जीवन सुखमय केले. मग त्या ठिकाणी एक मंदिर उभं केलं गेलं.
तेच सिद्धिविनायक मंदिर. आजही भक्त मानतात की सिद्धिविनायकाला मनापासून प्रार्थना केली, मोदक अर्पण केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात. मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे येथे गणपती दक्षिणेकडे वळलेले आहेत, जे दुर्मिळ आहे. भक्तांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि जीवनात सौभाग्य आणण्यासाठी हे दर्शन अत्यंत प्रभावी मानलं जातं. अडचणी दूर करणं, आर्थिक समस्या, कौटुंबिक अडचणी, आरोग्याच्या समस्यांसाठी भक्त येथे येतात. याचं विशेष वैशिष्ट्य, मंदिरात भक्तांसाठी लांब रांगा दिसतात, कारण मुंबईत आणि भारताभर भारतभरातून लोक दर्शनासाठी येतात. मंदिरातून समाजसेवा आणि धर्मदाय कार्य केली जातात. हा गणपती सिद्धी, लाभ आणि यशाचं प्रतीक मानला जातो. लोककथा. भक्तांची कथा अशी आहे की कोणतीही मनोकामना या गणपतीकडे प्रार्थना करून पूर्ण होते. काही भक्त म्हणतात की जेव्हा त्यांनी कठीण प्रसंगात या गणपतीकडं हात जोडले तेव्हा अडचणी सहज दूर झाल्या. गण.